विद्यार्थ्यांची नोंदणी मला करायची आहे. पर्याय निवडलेला आहे, पहिला वर्ग घेतलेला आहे, त्याच्यानंतर सेक्शन घेतलेला आहे, सुरू ठेवावर क्लिक केलेला आहे, उपस्थितीवर क्लिक केलेला आहे आणि त्यानंतर इथे दोन विद्यार्थी आहे, दोन्ही विद्यार्थी उपस्थित आहेत, दाखल करा केलेला आहे. त्याच्यानंतर इयत्ता बदलावर क्लिक करतो आहे, दुसरा वर्ग घेतलेला आहे, त्याच्यानंतर सेक्शन सिलेक्ट केलेला आहे, उपस्थिती नोंदवर क्लिक केलेला आहे आणि सर्व विद्यार्थी उपस्थित आहेत म्हणून मी दाखल करावर क्लिक केलेला आहे. परत इयत्ता मी बदलतो आहे, तिसरा वर्ग घेतो आहे, त्याच्यानंतर सेक्शन सिलेक्ट केलेला आहे, त्याच्यानंतर उपस्थिती नोंद करावर क्लिक केलेला आहे, दाखल करावर क्लिक केलेला आहे, दाखल करा झालेला आहे. इयत्ता चौथा घेतो आहे.
नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल, Educate Bharat या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा स्मार्ट उपस्थितीबाबतचा आहे. VSK मार्फत जे ॲप्लिकेशन आपल्याला प्राप्त झालेलं आहे त्याचा उपयोग करून विद्यार्थ्यांची डेली अटेंडन्स कशी भरायची याबाबत आपण आज जाणून घेणार आहोत. आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्याचबरोबर खाजगी अनुदानित आणि अंशतः अनुदानित ज्या शाळा आहेत, ज्या शाळांचे शिक्षक शालार्थमध्ये आहेत, ज्यांना शालार्थ ID प्राप्त झालेला आहे, अशा शाळांनी या स्मार्ट उपस्थितीचा उपयोग करून, या चॅटबॉटचा उपयोग करून शाळांची डेली अटेंडन्स भरायची आहे. काय करायचं आहे, कशा पद्धतीने हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे, माहिती कशी भरायची आहे, माहिती कशी रजिस्टर्ड करायची आहे, कोणत्या विद्यार्थ्यांची माहिती नोंदवायची आहे, हे संपूर्ण मी आपणास या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणून नेहमीप्रमाणे माझी राज्यातील प्रत्येक इयत्ता 1 ते 10च्या सर्व शाळांच्या शिक्षक मुख्याध्यापक यांना विनंती आहे की आपण व्हिडिओ पूर्ण पाहावा, स्वतः करायला शिकावं, स्वतःचं काम स्वतः केलं पाहिजे. तर चला मित्रांनो, आपण मोबाईल स्क्रीनच्या माध्यमातून ॲप कसा डाउनलोड करायचा, इन्स्टॉल कसा करायचा आणि त्यानंतर जे वर्ग आपल्याकडे आहे ते वर्ग कसे असाइन करायचे आणि अटेंडन्स कशी भरायची हे सर्व मी आपणास एका व्हिडिओमध्ये अत्यंत सहज आणि सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर चला मग आपण सुरू करूया.
मित्रांनो, एक पत्र मी आपल्या स्क्रीनवर दाखवलेलं आहे. राज्यातील विद्या समीक्षा केंद्राअंतर्गत स्मार्ट उपस्थिती या बॉटवर विद्यार्थ्यांची ऑनलाईन उपस्थिती कशी नोंदवायची याबाबतचं एक पत्र आपल्याला पाहायला मिळेल, ज्यामध्ये काही संदर्भ दिलेले आहेत आणि या पत्राच्या माध्यमातून काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. त्या सूचना आपण या पत्रामध्ये वाचू शकता. गुगल प्लेवर जाऊन आपल्याला एक ॲप डाउनलोड करायचा आहे आणि त्याचबरोबर ही जी स्मार्ट उपस्थिती आहे, राज्यातील ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत म्हणजे जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका किंवा घटक मंडळ आणि त्याचबरोबर ज्या खाजगी अनुदानित शाळा आहेत, ज्या अंशतः अनुदानित शाळा आहेत, त्या शाळेतील इयत्ता 1 ते 10च्या विद्यार्थ्यांची उपस्थिती SWIFT CHAT या ॲप्लिकेशनच्या स्मार्ट उपस्थितीच्या द्वारे दररोज नोंदवायची आहे. ही उपस्थिती नोंदवणे फार आवश्यक आहे आणि यामुळे राष्ट्रीय कार्यक्षमता प्रतवारी म्हणजेच PGI performance grading index मध्ये डिजिटल विद्यार्थी व शिक्षक उपस्थिती या इंडिकेटरसाठी जे मूल्यांकन होणार आहे त्या मूल्यांकनामध्ये या डेटाचा उपयोग होणार आहे आणि त्याच्यामुळे राज्याचा जो PGI निर्देशांक असेल त्यामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. इयत्ता 1 ते 10 चे जे विद्यार्थी आहेत या शाळांतील शिक्षकांना SWIFT CHAT हे ॲप डाउनलोड करावं लागेल आणि त्याचबरोबर मित्रांनो, हे ॲप कसं डाउनलोड करायचं, कसं इन्स्टॉल करायचं आणि इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला नेमकं काय काय करायचं आहे हे सर्व या ठिकाणी दिलेलं आहे. इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की शालार्थ पोर्टलवर आपला जो मोबाईल नंबर रजिस्टर्ड झालेला असेल तो मोबाईल नंबर आपल्याला वापरायचा आहे. त्याचबरोबर ज्या शिक्षकांना शालार्थ ID प्राप्त झालेला आहे त्या शिक्षकांच्या माध्यमातून आपण ही स्मार्ट उपस्थिती नोंदवू शकतो. आणि त्याचबरोबर मुंबई मनपा क्षेत्रातील ज्या शाळा आहेत त्या शाळांसाठी शिक्षक आणि मुख्याध्यापक विद्यार्थ्यांचा पेन नंबर वापरून सुद्धा ही उपस्थिती नोंदवू शकतात. आणि त्याचबरोबर जर एखाद्या शाळेमध्ये विना अनुदानित तुकडी असेल तर त्या तुकडीच्या विद्यार्थ्यांची सुद्धा उपस्थिती आपल्याला नोंदवायची आहे. तर चला मित्रांनो, आपण आता ॲक्च्युअल ॲपमध्ये जाऊ आणि अटेंडन्स कसं भरायचं ते मी आपणास सांगणार आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअर शोधायचा आहे. मी प्ले स्टोअरवर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर एक पेज येईल आणि त्यामध्ये खाली सर्च जे ऑप्शन आहे या ठिकाणी SWIFT CHAT टाईप करायचा आहे. त्यानंतर आपल्या समोर अशा पद्धतीचा एक आयकन येईल ज्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, इन्स्टॉलवर क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर SWIFT CHAT बाय कन्व्हिनियन्स अशा पद्धतीचा एक ऑप्शन आपल्याला पाहायला मिळेल. इन्स्टॉलवर क्लिक करायचं आहे आणि बघा मित्रांनो, इन्स्टॉलेशन स्टार्ट झालेलं आहे आणि इन्स्टॉलेशन पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर आपल्या समोर ओपन बटन येईल, या बटनचा उपयोग करून आपण ओपन करू शकता. किंवा मित्रांनो, मी परत एकदा स्क्रीनवर आलेलो आहे आणि या स्क्रीनवर जर आपण खाली आला तर आपल्याला SWIFT CHAT हे एक आयकन पाहायला मिळेल. या आयकनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथे पहिला जो स्क्रीन आहे यामध्ये आपल्याला 5 भाषेमध्ये आपण ही उपस्थिती नोंदवू शकतो. आपल्याला ज्या भाषेमध्ये ही उपस्थिती नोंदवायची आहे ती भाषा आपण सिलेक्ट करू शकता. मी मराठी लँग्वेज सिलेक्ट करतो आहे. त्यानंतर सुरू ठेवावर मला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी शिक्षक किंवा मुख्याध्यापक यांचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. असा मोबाईल नंबर आपल्याला एंटर करायचा आहे की जो मोबाईल नंबर शालार्थमध्ये कनेक्ट असेल आणि त्यानंतर OTP पाठवा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सदर नंबरवर एक OTP गेलेला आहे आणि तो OTP आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर पुष्टी करावर आपल्याला क्लिक करायचा आहे आणि आपला जो OTP आहे तो व्हेरीफाय झालेला आहे. जसा आपला OTP verify होईल, आपल्या समोर वेगवेगळे ऑप्शन्स ओपन होतील. असे चार ऑप्शन आलेले आहेत. आपल्याला स्मार्ट उपस्थिती महाराष्ट्रावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे बघा, आपल्या शाळेचं नाव आलेलं आहे आणि त्याचबरोबर उपस्थित विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. आपल्या शाळेमध्ये जेवढे वर्ग असतील त्या सर्व वर्गांची उपस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. जर आपल्याला आपल्या शाळेची उपस्थिती नोंदवायची असेल तर नेमकं काय करायचं हे मी आपणास सांगतो आहे. अत्यंत सोपं, सहज आहे. दररोज या कामाला करायला कुठेही काही अडचण नाही. तर आपण स्मार्ट उपस्थिती महाराष्ट्रावर आपण क्लिक करू. इथे क्लिक केल्यानंतर आपल्या समोर वेगवेगळे ऑप्शन्स पाहायला मिळू शकतात. यामध्ये मित्रांनो, होम मेनूवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या समोर आपलं स्वागत केलं जाईल आणि नंतर विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवा ही जी टॅब आलेली आहे या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुन्हा नवीन मेसेज आलेला आहे आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवण्यासाठी कृपया पर्यायामधून इयत्ता निवडा असं ऑप्शन आहे. एक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. आता आपण जेव्हा क्लिक करू तेव्हा आपल्या समोर सर्व इयत्ता आलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण नेमके कोणत्या वर्गासाठी उपस्थिती नोंदवणार आहात तो वर्ग आपण सिलेक्ट करू शकतो. मी इयत्ता सहावीसाठी उपस्थिती नोंदवणार आहे आणि म्हणून इयत्ता सहावीवर मी क्लिक केलेला आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक तुकडी सिलेक्ट करायची आहे. एक तुकडी आहे, त्या तुकडीवर मी क्लिक केलेला आहे आणि त्याच्यानंतर ठीक आहे, पुढे जाण्याची वेळ आहे, फक्त सुरू ठेवा या बटनवर क्लिक करायचं आहे आणि जर तुम्हाला परत जायचं असेल तर होम मेनूवर क्लिक करायचं आहे. आपल्याला सुरू ठेवायचं आहे आणि म्हणून मी सुरू ठेवावर क्लिक करतो आहे. आता आपल्या समोर उपस्थिती नोंद करा अशा पद्धतीचा एक ऑप्शन आलेला आहे. या उपस्थिती नोंद करावर जेव्हा आपण क्लिक करू तेव्हा आपल्या समोर विद्यार्थ्यांची यादी पाहायला मिळेल. हे सर्व विद्यार्थी बाय डिफॉल्ट उपस्थित आहेत अशा पद्धतीने दाखवलेला आहे. जे विद्यार्थी अनुपस्थित असतील अशाच विद्यार्थ्यांच्या नावासमोर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि दाखल करा वर सबमिट करायचं आहे. आपल्या या वर्गामध्ये असलेले सर्व विद्यार्थी उपस्थित आहेत म्हणून मी कुठेही अनुपस्थित वर क्लिक करणार नाही आणि सरळ सरळ दाखल करावर मी क्लिक करणार आहे. सपोज जर आपल्या शाळेमध्ये 10 विद्यार्थी असतील, त्यापैकी 2 विद्यार्थी अनुपस्थित असतील तर त्या विद्यार्थ्यांच्या समोर असलेल्या अनुपस्थितवर आपल्याला क्लिक करायचा आहे आणि मग दाखल करायचा आहे. याचा अर्थ एकूण विद्यार्थ्यापैकी एवढे विद्यार्थी उपस्थित आहेत आणि एवढे विद्यार्थी अनुपस्थित आहेत असं समजलं जाईल. परंतु मित्रांनो, या ठिकाणी सर्वच विद्यार्थी उपस्थित आहेत म्हणून मी उपस्थितवर क्लिक केलेला आहे. दाखल करावर जेव्हा मी क्लिक करणार तेव्हा तुम्हाला खात्रीने उपस्थितीची नोंद करायची आहे काय, माहिती बरोबर आहे काय, जर बरोबर असेल तर दाखल करा.
वर क्लिक करायचं आहे, नसेल तर रद्द करा वर क्लिक करायचं आहे. त्यासाठी सुद्धा टायमर दिलेला आहे. मी दाखल करावर क्लिक करतो आहे आणि अशा पद्धतीने सहाव्या वर्गाची उपस्थिती आपण नोंद केलेली आहे. आता समजा आपल्याला दुसऱ्या वर्गाची नोंदणी करायची असेल तर मी इयत्ता बदलावर क्लिक करू शकतो. इथे जाऊन परत एक पर्याय निवडायचा आहे. मला सातवा वर्ग सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुकडी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर उपस्थिती नोंद करावर क्लिक करायचं आहे. आता सर्व विद्यार्थ्यांची यादी येईल. यामध्ये जेवढे विद्यार्थी अनुपस्थित असतील त्यांच्या समोर आपल्याला टिक करायचा आहे. फक्त आपल्याला अनुपस्थित विद्यार्थ्यावर टिक करायचं आहे. उपस्थित विद्यार्थी बाय डिफॉल्ट दिलेले असतात, त्यामुळे जेवढे विद्यार्थी अनुपस्थित असतील तेवढ्यावर क्लिक करायचं आहे आणि दाखल करावर क्लिक करायचं आहे. किंवा आपण जे काही केलं त्याला जर रिसेट करायचं असेल तर रिसेट करा ऑप्शन आहे. उपस्थितवर मी क्लिक केलेला आहे. सर्व विद्यार्थी उपस्थित आहे. दाखल करावर क्लिक केला आहे. परत दाखल करावर क्लिक केलेला आहे. अशा पद्धतीने आपण त्या वर्गाची उपस्थिती पूर्ण केलेली आहे. मित्रांनो, एकाच मोबाईलच्या माध्यमातून किंवा एकाच शालार्थ आयडीच्या माध्यमातून आपण सर्व वर्गांची सुद्धा उपस्थिती नोंदवू शकतो किंवा वेगवेगळे शिक्षक वेगवेगळ्या वर्गांची सुद्धा उपस्थिती नोंदवू शकतात. उपस्थिती आपल्याला दररोज नोंदवायची आहे किंवा घरी परत आल्यावर सुद्धा नोंदवता येऊ शकते. समजा आपण जी उपस्थिती नोंदवलेली आहे त्याचा जर अहवाल बघायचा असेल तर होम मेनूवर आपल्याला जायचं आहे. इथे गेल्यानंतर डाव्या साईडला असलेल्या 4 स्क्वेअरवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला अटेंडन्स स्टॅटस पाहायला मिळेल. या अटेंडन्स स्टॅटसवर आपण क्लिक करू शकतो आणि इथे विद्यार्थ्यांचा उपस्थितीचा रिपोर्ट आलेला आहे. त्यावर जेव्हा आपण क्लिक करू तेव्हा आपल्याला दैनिक रिपोर्ट पाहायला मिळेल. हा दैनिक रिपोर्ट आपण इयत्ता वाईज आपण हा रिपोर्ट डाउनलोड करू शकतो आणि तो रिपोर्ट आपण इथे बघू शकतो. मित्रांनो, त्याचबरोबर काही वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. आपण मीडियम पण चेंज करू शकतो, आपण इंग्रजीमध्ये पण पर्याय निवडू शकतो किंवा त्याचबरोबर आपलं जे रजिस्ट्रेशन आहे यामध्ये जर आपल्याला काही इन्फॉर्मेशन चेंज करायची असेल तर ते सुद्धा आपण करू शकतो. त्याचबरोबर आपलं अटेंडन्स स्टॅटस सुद्धा आपण पाहू शकतो. आता मी दोन वर्गाची इन्फॉर्मेशन भरली असल्यामुळे मला दोनच वर्गाची इन्फॉर्मेशन पाहायला मिळालेली आहे आणि ते दोन वर्ग आपल्याला यासमोर दिसत आहेत. मित्रांनो, हा रिपोर्ट आपण डाउनलोड करू शकतो आणि त्याचबरोबर इथे पर्याय सिलेक्ट करून ज्या वर्गाची आपल्याला रिपोर्ट डाउनलोड करायचा आहे तो वर्ग सिलेक्ट करायचा आहे. Please wait while we are fetching the report card. अशा पद्धतीने मित्रांनो अत्यंत सहज आणि सोप्या पद्धतीने आपण VSK मध्ये नोंदणी करू शकतो. बघा, PDF download झालेला आहे. या PDF वर जर मी क्लिक करेन तेव्हा आपल्याला त्या वर्गाचा जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट आपल्याला पाहायला मिळेल. अत्यंत सुंदर असा हा स्कूल रिपोर्ट कार्ड तयार झालेला आहे, ज्यामध्ये शाळेचं नाव दिलेलं आहे, त्याचबरोबर शाळेचा UDISE code दिलेला आहे आणि जे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांची नावं, त्यांचं सेक्शन आणि त्यांचं स्टॅटस सुद्धा पाहायला मिळेल. आणि वर असलेल्या शेअर बटनच्या माध्यमातून शेअर करू शकतो, व्हॉट्सअपवर शेअर करू शकतो किंवा आपण मेलवर सुद्धा शेअर करू शकतो. जर आपल्याला परत जायचं असेल तर बॅकवर क्लिक करायचं आहे, परत एकदा स्मार्ट उपस्थितीवर जायचं आहे. पुन्हा जर आपल्याला नोंद करायची असेल, कारण आपण फक्त काही वर्गाची नोंदणी केलेली आहे, इतरही वर्गांची नोंदणी मी अत्यंत वेगाने करू शकतो. बघा, मी मीडियम चेंज करतो आहे, मराठी केलेला आहे.
विद्यार्थ्यांची नोंदणी मला करायची आहे. पर्याय निवडलेला आहे, पहिला वर्ग घेतलेला आहे, त्याच्यानंतर सेक्शन घेतलेला आहे, सुरू ठेवावर क्लिक केलेला आहे, उपस्थितीवर क्लिक केलेला आहे आणि त्यानंतर इथे दोन विद्यार्थी आहे, दोन्ही विद्यार्थी उपस्थित आहेत, दाखल करा केलेला आहे. त्याच्यानंतर इयत्ता बदलावर क्लिक करतो आहे, दुसरा वर्ग घेतलेला आहे, सेक्शन सिलेक्ट केलेला आहे, उपस्थिती नोंदवर क्लिक केलेला आहे आणि सर्व विद्यार्थी उपस्थित आहेत म्हणून मी दाखल करावर क्लिक केलेला आहे. परत इयत्ता मी बदलतो आहे, तिसरा वर्ग घेतो आहे, सेक्शन सिलेक्ट केलेला आहे, त्याच्यानंतर उपस्थित नोंद करावर क्लिक केलेला आहे, दाखल करावर क्लिक केलेला आहे, दाखल करा झालेला आहे. इयत्ता चौथा घेतो आहे, त्याच्यानंतर मी सेक्शन घेतो आहे, त्याच्यानंतर सुरू ठेवावर केलेला आहे, उपस्थिती नोंद करावर क्लिक केलेला आहे, सर्व विद्यार्थी प्रेझेंट आहे, दाखल करावर मी क्लिक केलेला आहे. अशा पद्धतीने चौथ्या वर्गाची उपस्थिती झालेली आहे. पाचवीवर जातो आहे, सेक्शन मी फास्ट करतो आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला हे समजायला काही अडचण जाणार नाही. उपस्थिती नोंद करा, पाहून घ्या, खूपच सोपं आहे आणि Educate Bharatच्या माध्यमातून सांगण्याचा माझा जो प्रयत्न आहे तो तर आणखीन जास्त सोपा असतो हे आपल्याला माहिती आहे. इथे बघा, आम्ही जेव्हा सहा वर्ग केलेला आहे तर आपल्या सहा वर्गाची उपस्थिती सबमिट झाली असल्याचा मॅसेज आलेला आहे. मेनूवर जातो आहे आणि त्याच्यानंतर डाव्या साईडला खाली असलेल्या चौकोनावर क्लिक करतो आहे, अटेंडन्स स्टॅटसवर जातो आहे, विद्यार्थ्यांच्या उपस्थिती रिपोर्टवर क्लिक करतो आहे, दैनिक रिपोर्टवर क्लिक करतो आहे आणि बघा मित्रांनो, विद्यार्थ्यांची उपस्थिती पूर्ण आलेली आहे. हा रिपोर्ट आपण डाउनलोड करू शकतो. Educate Bharat या चॅनलला आपण सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण माझा Educate Bharatचा हाच प्रयत्न आहे की सर्वांना सहज आणि सोप्या पद्धतीने करता यावं. मित्रांनो, मी प्रफुल्ल, डिस्ट्रिक्ट कम्प्युटर प्रोग्रामर, पुन्हा भेटू नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.